नमस्कार, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पवित्र रमजान महिन्यात वीज पुरवठा सतत चालू ठेवण्यासंबंधी आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सहाय्यक अभियंता राठोड यांना डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम समाजसेवा समिती या सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. शहर व तालुक्यातील वीज पुरवठा सहरीच्या वेळेत पहाटे व संध्याकाळी रोजा इफ्तार उपवास सोडताना वीज पुरवठा खंडित करण्यात येऊ नये व रमजान महिन्यात होणाऱ्या त्रासापासून नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी वीज पुरवठा विभागाचे नियोजन करावे अशी मागणी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम समाजसेवा समिती यांच्या वतीने करण्यात आली. येणाऱ्या दिनांक दोन मार्च रोजी पवित्र रमजान महिन्यात सुरुवात होत आहे. या महिन्यात मुस्लिम अनुयायी पवित्र कुराण पाठन, नमाज, विशेष तरावी नमाज, उपवास आदी माध्यमातून अल्लाचे स्मरण, इबादत करतो. यापूर्वी महिन्यात कुठलेही लोडशेडिंग भरनियम करण्यात येऊ नये व शहरातील वीज पुरवठा असलेली थकीत कामे रमजान महिन्याच्या अगोदर करून घेऊन पूर्ण रमजान महिन्यात कसल्याही प्रकारे वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी. रोजेदार यांना पुर वीज पुरवठा खंडितपासून त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी विनंती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम समाजसेवा समिती या सामाजिक संघटनेने निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी एस के बबलू, गौस पठाण, सदाशिव चव्हाण, शंकर वड्डेवार, बंटी सोनकांबळे, सुधीर रापनवाड, फेरोज सय्यद, पत्रकार असद बलकी, रौफ मुल्ला, खदीर शेख, रफिक शेख, मुनवर शेख आदी संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.